तर ऐक ना, डोसा तव्याला चिकटू नये म्हणून काय करता येईल?
बोला की. चला सांगते काय करायचं ते. डोसा बघा काय कमाल दिसतोय, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि मस्त जाळीदार होतो, छान रंग येतो आणि तव्याला चिकटत देखील नाही. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्तपैकी डोसा करणार आहोत. डोसा करायचं म्हटलं ना की सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे एकतर तो तव्याला चिकटतो, थंडीच्या दिवसांमध्ये पीठ आंबत नाही आणि त्याला छान जाळी येत नाही, खूपच असा कागदासारखा होतो, कुरकुरीत म्हणजे खाताना टाळ्याला तो असा खरवडतो. तर ह्या सगळ्या जे तुमचे टेन्शन आहेत ना, गोष्टी कशा अवॉइड करता येतील या सकट आजचा हा रेसिपी व्हिडिओ आहे आणि दहापेक्षा जास्त टिप्स तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहेत, शिकायला मिळणार आहेत. तर अशा छान छान अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन Madhuras Recipe मराठीला सबस्क्राईब करा आणि या नवीन फॉर्मॅटमध्ये ना तुम्ही निगुतीने रेसिपी बघा. व्हिडिओच्या शेवटी एक छान स्लाईड येईल ज्यामध्ये तुम्हाला कप आणि वजनी असे दोनही प्रमाण बघायला मिळतील, जेणेकरून त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि जेव्हा रेसिपी करायची तेव्हा ते रेफर करा. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, तीन कप मी इथे तांदूळ घेते. डोशाला तांदळाचं प्रमाण हलकंसं जास्त असावं. आता यामध्ये तीन कप तांदूळ आहेत तर एक कप उडदाची डाळ आणि एक कप पोहे. तर इथे मी आहे ना दिवाळीच्या चिवड्यातले उरलेले पोहे घेतलेले आहेत, पण नेहमीचे जाडे पोहे घेतले तरी चालेल. आता यामध्ये एक चमचा मेथ्या. मेथ्या का? मेथ्या सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. मेथ्यांमुळे हे पीठ आंबण्यासाठी मदत होते, पटकन आंबतं, त्यामुळे मेथ्या अजिबात स्किप करू नका आणि त्यासोबत त्याची चवही छान लागते. सो सगळ्यात पहिली टीप, मेथ्यांचा वापर करा. दुसरी टीप, प्रमाण जे आपण घेतो ते तीनास एक ठेवा, म्हणजे तीन कप तांदूळ असेल तर एक कप डाळीचं घ्या. तिसरी टीप, पोहे घालणं गरजेचं आहे. काय होतं ना, त्याचं जे टेक्स्चर आहे ते बॅलन्स करण्यासाठी त्याला डोशाला छान जाळी यावी, एकसारखा सोनेरी रंग यावा आणि खाताना ठोठरा बसू नये, खूप सोलवटू नये खाताना, यासाठी पोहे घालणं गरजेचं आहे, ज्यामुळे आतमध्ये हलकासा मऊ होतो डोसा पण बाहेरनं एकदम सुपर क्रिस्पी होतो. आणि छान रंग येण्यासाठी एक चमचा चणा डाळ, सगळं मिसळून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालूयात भरपूर.
आणि पाण्यामध्ये कमीत कमी एक पाच ते सहा वेळा तरी हे डाळ तांदूळ धुवून घ्यायचे, जेणेकरून त्यावर जर काही माती असेल, बऱ्याचदा आपण ते साठवण्यासाठी बोरिक पावडर लावतो, ते सगळं निघून जाईल आणि पिठाला जे आपण पीठ तयार करणार त्याला रंग पांढरा शुभ्र येईल. त्यामुळे ही चौथी महत्त्वाची टीप आहे की हे डाळ तांदूळ एकत्र व्यवस्थित स्वच्छ चार ते पाच वेळा पाण्यात धुवून घ्यायचे. चला, जवळपास पाच ते सहा वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं हे डाळ तांदूळ पोहे. बघा छान पांढरं शुभ्र दिसतंय. पुरेसं पाणी घालायचं यामध्ये. आता हे ना पुरेशा पाण्यामध्ये चार ते पाच तास भिजण्यासाठी ठेवूयात. आता टीप नंबर पाच, थंडीच्या दिवसांमध्ये इडली किंवा डोशाचं पीठ छान आंबत नाही. याचं कारण काय, याची जी प्रक्रिया आहे आंबण्याची, उन्हाळ्याच्या दिवसात जर हे सात आठ तासात आंबत असेल तर थंडीच्या दिवसांमध्ये हीच वेळ थोडी वाढते. इतकंच कारण आहे, कारण ऊब हवेतली कमी होते. मग काय करायचं, सगळ्यात शॉर्टकट मेथड तुम्हाला सांगते. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं असेल डोसे इडली, तर आज सकाळी सात वाजता सातच्या आतच हे भिजत घाला. बारा साडेबाराला हे छान वाटून ठेवा, म्हणजे पूर्ण रात्र आणि तो अर्धा दिवस असे जवळपास वीस ते बावीस तास मिळतात हे पीठ आंबण्यासाठी, आणि काहीच न करता ते छान आंबतं. बाकीही आपण प्रोसेस किंवा मेथड बघणार आहोत ज्यामुळे पीठ पटकन आंबतं. पण सगळ्यात बेस्ट जे मी फॉलो करते ते हे आहे की सकाळी उठल्या उठल्या भिजत घाला आणि दुपारी वाटा, छानपैकी वीस बावीस तासात ते काहीच बाकी क गोष्टी न करता आंबलं जातं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, इथे बरोबर चार तास हे डोशाचं मिश्रण मी भिजण्यासाठी ठेवलं होतं. हे बघा, डाळ तांदूळ छानपैकी फुलून वर आलेत. आता हे मिक्सरला छान दळून घ्यायचं. आता पुढची, आता कितवी मी विसरले, बहुतेक सहावी. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे हे वाटण करताना खूप पाण्याचा अजिबात वापर करू नका आणि त्यातल्या त्यात यातलं पाणी तर नकाच घेऊ, जितकं शक्य असेल तितकं पाणी निथळून घ्यायचं आणि मगच हे मिक्सरमध्ये घालायचं. हे बघा, पूर्ण पाणी जितकं शक्य असेल तितकं काढलं आहे आणि मिक्सरमध्ये घालायचं. साधारण तीन पळीभर हे मिश्रण घेतले आणि प्रत्येक बॅच दळताना यामध्ये अगदी चार दाणे साखरेचे टाकायचे. ही आपली सातवी टीप आहे. यामुळे डोशाला एकसारखा सोनेरी रंग येतो. प्रत्येक बॅचबरोबर टाकायचे चार चार दाणे, म्हणजे ते एकसारखे लागले जातात, नाहीतर एक बाजूला साखर दुसरीकडे नाही असं होतं. त्यामुळे साखर अगदीच थोडी आणि पन्नास एम एल पाण्याचा वापर करायचा. इडलीचं पीठ आहे ना थोडंसं घट्ट आणि रवाळ आपण दळतो, पण डोशाचं आहे ते हलकंसं आपल्याला सैलसर हवं आणि थोडं बारीक हवं, म्हणजे डोसा आहे ना एकसारखा स्मूथ होतो. चला आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बघा किती छान दळलं गेलं आहे आणि रवाळ नाही आहे आणि छान सैलसर आहे. सैलसर यासाठी की डोसा तव्यात घालताना ते छान पीठ पसरलं गेलं पाहिजे. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे डोसा किंवा इडली याचं पीठ जेव्हा आंबवतो ना तेव्हा शक्यतो ॲल्युमिनियम पातेल्याचा भांड्याचा वापर करू नका, कारण त्यामध्ये ना आंबण्याची प्रोसेस होते. आंबण्याची प्रोसेस जेव्हा होते तेव्हा ते ॲल्युमिनियमचा जो धातू असतो तो धातू आणि हे जे पीठ आंबले त्यामध्ये रिॲक्शन होते आणि मग पिठाला एक काळसर थर येतो. ते टाळण्यासाठी स्टीलचं पातेलं किंवा इवन काचेचं भांडं, प्लॅस्टिकचं कंटेनर ते वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता याच प्रकारे सगळं पीठ मी तयार करून घेते. टीप नंबर नऊ की पीठ पटकन आंबावं थंडीच्या दिवसात, यासाठी काय करायचं? ही जी आधी सांगितली की दुपारी बारा वाजता वाटून ठेवलं तर नेक्स्ट डेपर्यंत ते छान आंबतं, बाकी काहीच करायची गरज नाही. दुसरी टीप, घरामध्ये ग्रामीण भागात असतात, चूल पेटवत असाल ना, चुलीच्या धगीजवळ हे पातेलं ठेवा, रात्री झोपायच्या आधी छान आंबून पीठ तयार होतं. भारताबाहेर असाल, अव्हन असतं घरामध्ये, अव्हन पाच मिनिटं प्रीहीट करा, प्रीहीट झाल्यावर बंद करा आणि अव्हनमध्ये ढकलून द्या, रात्रभर छान पीठ आंबतं. इवन हीटर असतात, जर जुन्या पद्धतीचे हीटर असतील ना तुमच्या घरात, भारताबाहेर राहत असाल, त्या हीटरजवळ जरी ते पातेलं ठेवलं तरी छान पीठ आंबतं. आणि भारतामध्ये असाल तर ओट्याच्या खाली जिथे छान उष्णता आहे त्या ठिकाणी ठेवा. आणि हे सगळं नसेल करायचं तर लहान बाळाला आपण छान असं गुंडाळतो कसं, तसं एखादी घोंगडी किंवा ब्लँकेट घ्या, याच्यावर झाकण ठेवा आणि ते ब्लँकेटने याला गुंडाळा, वजन ठेवा त्याच्यावर, रात्रभर त्याच्यामध्ये ते पीठ ठेवा, ते छान आंबून तयार होतं. आणि सगळं पीठ छान असं दळून झालं की त्याची आंबवण्याची प्रक्रिया सुरू होण्यासाठी काय करायचं, हात घ्यायचा आणि हाताने ते मिसळून घ्यायचं, म्हणजे हाताची जी उष्णता आहे ती त्या पिठामध्ये छान एकसारखी लागली जाते आणि पीठ आंबण्याची प्रक्रिया सुरू होते. आता हे मी आंबवण्यासाठी ठेवते, मी कुठेच नाही, असंच नॉर्मल रूम टेम्परेचरला ठेवणार आहे आणि उद्या आपण डोसे तयार करूयात. आज आहे दुसरा दिवस आणि डोशाचं पीठ जे आपण काल आंबण्यासाठी ठेवलं होतं ते छान आंबलेलं आहे, बघू शकाल.
कमाला दिसतंय पीठ. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊयात, एकसंध करून घेऊयात. तुम्ही बघू शकाल काय सुंदर जाळी आलेली आहे. पीठ मस्त फसफसलंय, क्या बात है. चला आता डोसे तयार करायला घेऊयात. तर सगळ्यात आधी कुठलीही दोन बर्नर तीन बर्नरची शेगडी असो, सगळ्यात मोठा बर्नर जो असेल तोच वापरायचा डोसे तयार करताना. याचं कारण सांगते, त्याचा व्यास मोठा असतो आणि मग त्यामुळे तव्याला एकसारखी उष्णता लागली जाते. आता सुरुवातीला हलक्याशा मोठ्या आचेवर तवा ठेवून घेऊयात. चला आता यावर आहे ना अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि तेल आहे ना टिश्यू पेपरने छान असं एकसारखं पसरवून घ्यायचं. या प्रोसेसमुळे काय होतं ना, तवा एकसारखा सीझन होतो आणि आपला डोसा छान होतो. आता तवा कडकडीत गरम करायचा नाही, हलकीशी गरम वाफ यायला लागली की गॅस एकदम बारीक करून घ्यायचा, मंद आचेवर करून घ्यायचा. आणि आता पीठ घालूयात डोशाचं. तव्याच्या मधोमध पीठ घालून घ्यायचं आणि मध्यभाग हलकासा जाड ठेवायचा, कारण काय होतं ना, मध्यभागी तवा सगळ्यात जास्त तापतो, कडा मात्र पातळ करायचा. क्या बात है. आता गॅस आहे ना मोठ्या आचेवर करायचा. छान असा त्याला सो खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. अजिबात ते टचच करू नका जोवर तुम्हाला छान सोनेरी रंग येत नाही तोवर. हलकंसं तेल घालते वरण आणि जाळी बघा किती सुंदर आलेली आहे डोशावर. आणि मध्यभाग हलकासा जाड ठेवला म्हणजे मग हे साईड आहेत ना, याच्या कडा आहेत त्या छान शिजतात, त्याला पण छान रंग येतो आणि मध्यभागाला पण छान रंग येतो. सुरेख दिसतोय, एकसारखा सोनेरी रंग आलाय. पुढचा डोसा टाकेपर्यंत मी गॅस बंद करते. काय हे बघा सारखा रंग आलेला आहे. क्या बात आहे, कमाल. आता हा मध्ये दुमडून घेऊयात. हवा तर याचा रोल केला तरी चालेल. बघा काय सुरेख दिसतोय. आणि हा काढून जाळीवर ठेवायचा. आता पुढचा डोसा टाकेपर्यंत तवा बंद का ठेवते, लगोलग टाकायचा आणि डोसा टाकून झाल्यावर मग गॅस सुरू करूयात. बरेच लोक पाणी शिंपडतात, पण त्यामध्ये काय होतं ना, जर नॉनस्टिक तवा असेल तर त्याचं कोटिंग खराब होतं, म्हणून मग ती स्टेप मी अवॉइड करते. पण तुम्हाला आवडत असेल, चालत असेल तर पाणी शिंपडून त्याचं तापमान हलकंसं कमी करून मग पुढची बॅच टाकली तरी चालेल. पण मी माझ्या सोयीप्रमाणे गॅस पूर्ण बंद करते आणि लगोलग पुढचं डोसा घालून घेते. तर डोसा घालून झाला पुढचा की गॅस सुरू करते आणि यावर घालूयात तेल.
तर इथे ना आपण हे जे पीठ तयार केलं होतं ते वजनी बरोबर दोन किलो भरतं आणि चाळीस डोसे छान नऊ ते दहा इंच व्यासाचे तयार होतात. आता यामध्ये डोसाही करू शकता, उत्तप्पाही करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे डोसे करू शकता. रंग बघा काय सुरेख आलाय, जाळी कमाल येते. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच कमाल आणि धमाल रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.